मित्रांनो जय शिवराय. आज आहे सव्वीस ऑक्टोबर. मागे तुम्हाला चार पाच दिवसापूर्वी रीलच्या माध्यमातून तसेच व्हिडिओच्या माध्यमातून आणि अनेक वेळेस लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा जे काही अंदाज दिले त्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. अनेक भागांमध्ये शेतकरी ह्याच पावसानं परेशान देखील आहे, पण नाईलाज आहे जे घडणार आहे, ज्या बाबतीत परिस्थिती जी आहे अरबी समुद्र असेल, बंगालचा उपसागर असेल, त्या बाबतीत आम्हाला सांगावंच लागतंय की अशा अशा प्रकारे ही सिस्टम होणार आहे, त्यापासून तुम्हाला काय सावधगिरी बाळगता येईल त्या पद्धतीनं बोलावंच लागतंय. तर आता सध्या जर बघितलं आजची सव्वीस ऑक्टोबर जळगावच्या अनेक तालुक्यामध्ये तुफान अशा पद्धतीनं वादळी वाऱ्याचा पाऊस आजही सव्वीस ऑक्टोबरला आहे. घनसावंगी तालुक्यामध्ये दक्षिणेकडनं एक मोठी टफ रेषा बनलेली आहे, तिचा प्रभाव काही गावांना सध्या सक्रिय झालाय, तर काही ठिकाणी मगाशी दुपारपर्यंतही पडलाय. आजही संध्याकाळी सात वाजेपर्यंत आता अर्धा एक तासामध्ये आभाळी आलेले आहे. मल्टिपल अल्ट्रासी रस्ते अशा मोठ्या मोठ्या सेक्टोकोलंबस ढगांच्या निर्मितीसह ते ढग हळूहळू घनसावंगीच्या अनेक भागांमध्ये शहर परिसरापासून वीस पंचवीस टक्के भागांमध्ये तो पाऊस होणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीचा देखील इशारा आहे. तर मित्रांनो आता सध्या जर आपण पाहिलंय मॉडेलनुसार तर नांदेड पट्ट्यामध्ये, लातूर, बीड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी ढगांचं आगमन झालेले आहे. रात्री बेरात्री कोणत्याही क्षणी स्थानिक वातावरणासारखा काही ठिकाणी हा पाऊस पडणार आहे. दक्षिणेकडील भागांचं जर आपण पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रात पुणे परिसर या देखील पावसाच्या रडारवरती आहे. काही ठिकाणी अवकाळी तर काही ठिकाणी दमदार हजेरी लावणार आहे. अहिल्यानगरमध्येही मध्यरात्रीपर्यंत अनेक ठिकाणी तर काही ठिकाणी चांगल्या पद्धतीचा पाऊस येणार आहे. पूनमताई मोठे यांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. रील स्टार आहेत आणि थोड्याफार अपंग देखील आहेत, त्यांना सहकार्य किंवा त्यांच्या पेजला जाऊन त्यांना सपोर्ट करणं आपलं देखील कर्तव्य आहे. वय खूप कमी आहे पण तरीसुद्धा संघर्ष करते, शिक्षण करते आणि या अपंगत्वातून सुद्धा आपल्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडते सुद्धा. बाळूमामाची मोठी भक्त आहे पूनमताई मोठे, त्यांना सहकार्य करा, सपोर्ट करा. आपल्या मी पहिल्यांदाच रील स्टारच्या बाबतीत एवढं बोलतोय, अन्यथा मला काही घेणं देणं सुद्धा नाही ह्या कामापासून, पण चांगल्या पद्धतीनं त्या ताई पुढे सरसावत आहेत. अत्यंत बालपणा अवस्थेमध्ये सुद्धा त्यांचं कर्तव्य खूप चांगल्या पद्धतीने ते आतापर्यंत पाळत आहेत. जाऊ द्या, हा विषय आपला नाही आहे. विदर्भातही काही ठिकाणी ठिकठिकाणी पाऊस झाला आहे आणि अजूनही आजही रात्री काही ठिकाणी हा पाऊस पडणार आहे. धुळ्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी सध्या चालू आहे, तर पुढच्या दोन तासामध्ये आणखीन बरेचसे भाग व्यापणार आहे. नाशिक क्षेत्रातलाही काल <coughs> रात्रभर पाणी झालंय, त्यातल्या काही भागांना आजही सव्वीस ऑक्टोबरला रात्रभर पाण्याचा अंदाज आहे. आणि विषय असा येतोय की भोकरदन आणि जाफराबादमध्ये अनेक ठिकाणी झालाय, पण तिथे अनेक भाग देखील पावसाच्या रडारवरती सक्रिय राहणार आहेत. बरं, हा तर तुमचे वारंवार विचारले जाणारे प्रश्न देखील आहेत की हे राहील कुठपर्यंत, हे राहील किती दिवस, कामं राहिले, अमुक राहिले, तमुक राहिले, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत आपल्या सगळ्यांच्याच, वैयक्तिक माझ्यासुद्धा त्याच्यामध्ये आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टीचा एक आढावा सांगतो मित्रांनो. ला निना नावाचे जे काही प्रकार असतात पॅसिफिक महासागरामध्ये, ज्या मान्सूनवरती आणखीन परिणाम करतात. परतीचा प्रवास जरी संपलेला असला तरी बंगालच्या उपसागरात एका पाठोपाठ एक सायक्लॉनिक वादळे हे तयार व्हायला लागलेत. परत एकदा दोन दोन ते तीन नोव्हेंबरच्या दरम्यान सुद्धा एक असं वादळ येणार आहेत. तर ही वादळे परत एकदा महाराष्ट्राकडे येण्याचा अंदाज आहे. दोन तीन तारखेपर्यंत किंवा सहा तारखेपर्यंत वातावरण हे खराब राहू शकतं नोव्हेंबर महिन्यात सुद्धा. पण ह्या ऑक्टोबरच्या वातावरणाबद्दल बोलायचं झालं तर हे ऑक्टोबर सुद्धा तीस तारखेपर्यंत पाऊस महाराष्ट्रामध्ये आपला प्रभाव टाकणारच आहे. तर एक एक जिल्ह्याची आपण पहिले नावं घेऊयात आज संध्याकाळच्या बाबतीत आणि पुढची कंडिशन जे काही आपले मित्र आहेत त्यांना देखील सांगण्याचा प्रयत्न करूयात. बघा आजची रात्र कशी जाईल. नाशिक क्षेत्रातल्या दक्षिणेकडील आणि उत्तरेकडील सर्व तालुक्यांना पाऊस पश्चिमसह भागांना झोडपून काढणार आहे. परिस्थिती काही ठिकाणी गंभीर देखील राहू शकते, त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा आपण देतोय. अहिल्यानगरच्या सुद्धा श्रीगोंदा, कर्जत अशा अनेक भागांना, कडाष्टी परिसराला सुद्धा काही ठिकाणी पावसाचं आगमन होईल. बीड जिल्ह्यातल्या पश्चिमेकडील भागांना देखील पावसाचा अंदाज आहे. आज आपण जर पाहिलं तर मंठा परिसर असेल, ठीक आहे, आणखीन परतूर भाग असतील यांना सुद्धा पाऊस सध्या चालू आहे. काही ठिकाणी अजूनही जोरेचा वाढणार आहे. यानंतर हा पाऊस लोणार वगैरे, भोकरदन, जाफराबाद देखील काही भागांना सध्या मोकळीक जरी असली तरी रात्री काही ठिकाणी हा पाऊस होऊ शकतो. सर्वदूरची व्याप्ती आपण कुठेच सांगितलेली नाही, तेव्हा ऐंशी टक्केची व्याप्ती तो पूर्ण करणार देखील आहे. दोन दिवसात त्याने सत्तर टक्के एवढी व्याप्ती मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्राची मिळून ओलांडली देखील आहे. तीस टक्के भागांना तो बिलकुल झालेला नाहीये, पण त्याच भागांना पेंडवणी किंवा हलक्या सरी सुद्धा पडलेल्या आहेत, त्या मान्य कराव्या लागतील. यामध्ये महाराष्ट्रातल्या उत्तरेकडील भागांना आज तर पाऊस आहेच, जळगाव असेल, खानदेश असेल, धुळे असेल, बुलढाणा असेल वगैरे वगैरे भाग, त्यांना उद्या सुद्धा पावसाची जास्त एरिया तो पावसाच्या बाबतीत भरपूर आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी कालही सांगितले, आजही सकाळी बोललोय की जलप्रलय जो आपण मराठवाड्यामध्ये पाहिला तो जलप्रलय गुजरातमध्ये सुद्धा चालू आहे. गुजरातच्या वडोदरा, सुरत वगैरे अनेक जिल्ह्यांना जलप्रलयाची परिस्थिती पाहायला मिळेल आणि जवळपास मुसळधार ते अतिवृष्टी आणि चार चार तास न उघडणारा पाऊस तिथे पाहायला मिळणार आहे. गुजरातचे अनेक भाग पाण्याखाली पावसाच्या रडारवरती येत आहेत, त्यामुळे तिथल्या नागरिकांना देखील आपल्या इंस्टाग्रामच्या माध्यमातून सतर्कतेचा अलर्ट आपण दोन दिवस अगोदरही दिलाय, आजही देण्याचा प्रयत्न करतोय. नागपूर शहरामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस चालू आहे. नाशिकच्या नागपूरच्या पश्चिमेकडील भागांना देखील पावसाचा रडार बनलेला आहे, तिथे देखील पाऊस राहणार आहे.
ज्ञानेश्वर सर आपल्या परभणी भागात देखील रात्री काही ठिकाणी पडेल. बघा आता मला कमेंट असे सुद्धा येतात, तुम्ही सांगितलं आमच्याकडे पाऊस पडला नाही, त्यांनी फक्त आपलं शिवार घेतलं नाहीये, इथपर्यंत लोक अंदाज मोजतात, शिवार घेतलं नाही आमचं म्हणून सगळीकडेच पाऊस झाला नाही, हे आपला भ्रम आहे. चुक चुकतंय तुमचं कमेंट विचारणं. पाऊस तुम्ही बाहेर बघा, व्हॉट्सअपवरती व्हिडिओ येत आहेत, व्हॉट्सअपवरती मेसेज येत आहेत, काही जणांचे पिकं सडतात, काही जणांचे खराब देखील होतात. इथपर्यंत मजल आहे मान्सूनची, इथपर्यंत पाऊस आहे. थंडीबाबत जर मला वारंवार विचारलं जाणार आहे, थंडीबाबत विचारणार पाऊस. हातडीचे कोण जे आहे दादा, तुम्हाला अर्ध्या एक तासातच पाऊस येणार आहे. दक्षिणेकडे आभाळ आले बघा तुमच्या, मी तरी आता सध्या मॉडेलवरती बसलोय, तुम्हाला दिसत पण असेल, ठीक आहे. तर ह्या थंडीबाबत जर बोलायचं झालं तर थंडीसुद्धा महाराष्ट्रामध्ये येणार आहे, पण मान्सून किंवा निसर्गाच्या बाबतीत बोलायचं झालं तर निसर्गाचा समतोल पूर्णपणे फिनिश झालेला आहे. त्याच्यामध्ये आता काय कसं होईल हे आता जे तज्ज्ञ होतात पहिल्यापासून दहा वर्षापासून त्यांना पण मेळ लागायला नाही, हे कसं वातावरण आहे. मी तरी रोखठोक बोलतोय, रोखठोक सांगतोय, छातीत ठोकपणे सांगतोय की हे होणारच आहे, त्या पद्धतीने अंदाज दिले सुद्धा आहेत, ठीक आहे. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत थंडी संदर्भात मी अजूनही तटस्थ आहे, कारण की मी बावीस ऑक्टोबरला थंडी सांगितली होती, त्या अगोदरच थंडी सुरुवात झाली होती सकाळ संध्याकाळच्या. पण जी काय लानिना नावाची गोष्ट आहे त्यात अमेरिकेचं काहीतरी षडयंत्र आहे, मी फारसं त्याचा उल्लेख करतोय पण सविस्तर माहिती देऊ शकलो नाही, कारण की कोणतीही गोष्ट बोलण्याआधी त्याचे पुरावे लागतात, ते माझ्याकडे नाही आहे. तर अशा गोष्टीमुळे नोव्हेंबर महिन्यात सुद्धा खराब वातावरणाची भीती आहे, पण नोव्हेंबर ऑक्टोबर इतका खतरनाक जाईल एवढं मात्र ठामपणे सांगू शकत नाही. पण दोनदा पाऊस त्याच्यामध्ये येणार म्हणजे येणारच, ही परिस्थिती आहे. त्यामध्ये ज्यांना पाणी कमी आहे, ज्यांना पाणी द्यायची वेळ आलेल्यानंतर त्यांना तो दिलासाही मिळू शकतो. पाऊस काही जणांचा फायदाही करतो, काही जणांचं नुकसानही करतो. आता हा दिवाळीत आलेल्या पावसाने सरळ सरळ सोयाबीनपेक्षाही कापसाला टार्गेट केला आहे, अनेक जणांच्या कापसा पिकांचं नुकसान देखील याने केलेलं आहे, अशी परिस्थिती आहे. जुन्नरला पाऊस चालू आहे, धन्यवाद. सेलूला चालू होणार आहे, काही ठिकाणी सेलूला चालू आहे सध्या मित्रा. अंबडला कधीपर्यंत पाऊस आहे? कमीत कमी मी तुम्हाला जास्तही लांबची तारीख देत नाही, एकतीस पर्यंत पाऊस तरी राहीलच, भाग बदलत म्हणा, आजूबाजूला का म्हणा, राहीलच. देवळा कळवण तालुका सटाणा, दादा तुमच्या भागामध्ये माझ्या हिशोबाने आभाळ आलेले आहे आणि काही तासातच आणखीन भागामध्ये पाऊस येईल, काही ठिकाणी रात्रभर पाऊस राहणार आहे. देवळा कळवण सटाणा सांगितलंय. गंगापूर पैठण या भागात रात्री सुद्धा काही ठिकाणी पाऊस होणार आहे, रात्री सुद्धा आज. वसमतला पावसाची सिस्टम सध्या सक्रिय आहे, काही ठिकाणी ढगांचं आगमन देखील झालेलं आहे, काही गावांना संध्याकाळी होईल. रजिस्ट्रार नामदेव साहेब तुमचं स्वागत आहे. अकोला खूप झालाय, अकोल्याला अजूनही पुढचे सत्तावीस तारखेनंतर म्हणजे उद्यापासून सुरुवात काही ठिकाणी आणखी होईल, पण अठ्ठावीस एकोणतीस तुमच्याकडे अनेक ठिकाणी नदी पण वाहू शकते अशा काही गावांचा समावेश आहे. पावसाचा धोका तुम्हाला अजून कायम आहे.
अमरावती, नांदगाव परत अठ्ठावीस आणि एकोणतीस मोठ्या तारखा आहेत. अठ्ठावीस तारखेला काही ठिकाणी अतिवृष्टी सुद्धा होऊ शकते. अठ्ठावीस आणि एकोणतीसचा रडार तुमच्या भागामध्ये सक्सेसफुली पाऊस तो येणारच आहे. चंद्रपूरचा, यवतमाळचा समावेश त्या पावसामध्ये आहे. आजही तुरळक ठिकाणी पाऊस होईल. राहुल पाचपुले सर असं काही नाही आहे, <laughs> पद्धतशीर सांगले, लोकांना गडबड गडबड सांगितल्यास समजत नाहीये, त्यामुळेच. हां, कन्नडमध्ये सुद्धा आज संध्याकाळी काही ठिकाणी पडणार आहे आणि उद्या सुद्धा भाग बदलत पद्धतीने आहेच. बघा, पाऊस महाराष्ट्रातून जो जायचा होता मान्सूनचा तो गेलेला आहे, पण इथून पुढे अवकाळी पाऊस असतात, त्याबद्दल तुम्हाला मी एक महिना अगोदर सांगितलंय की हे असं सुद्धा घडू शकतं. उद्या देखील काही ठिकाणी पाऊस आहे, त्यामध्ये कन्नड, सिल्लोड, भोकरदन, जाफराबादचा काही भागांचा समावेश आहे, अंबड पण आहे. अशा प्रकारे अनेक भाग राहतील. उद्या पुणे, सांगली, सातारा जास्त पावसाची नोंद होईल, म्हणजे सत्तावीस ऑक्टोबरला ही परिस्थिती जास्त होईल. हिंगोली, कण्हेरगाव भाग सांगा, तुमच्याकडे अठ्ठावीस एकोणतीसचा पाऊस परत आहे. आजही तुरळक ठिकाणी पडेल पाऊस तुमच्या भागात, पण होणार काही काही ठिकाणी. सूर्य वैभव सर, मली <clears throat> मी पुढच्या कंडिशन सांगतोय, पण आता त्या गोष्टीने काय होईल, उलट होईल. बरेच जण असं प्लीज म्हणतात, सांगू नका म्हणतात नोव्हेंबरचा अंदाज. काही जण म्हणतात सर एवढी वेळेस तरी आमचा ऐका, नका सांगू पुढचा अंदाज, आमचे कापसाचे वगैरे भाव रेट पडतात, जसं काय मी शेतीच करत नाहीये. ठीक आहे, माझ्याकडे पण कापूस आहे, माझा पण भिजलाय, पण ते पूर्वकल्पना द्यावी लागते. काही जणांना शक्य असेल तो आणतो शेतामधलं, भाव वाढायचा किंवा कमी व्हायचा ते आपल्या सगळ्यांच्या हातात आहे, त्या पद्धतीने आपण व्यक्त होत नाहीये. ठीक आहे, नोव्हेंबरमध्ये सुद्धा दो चार दोन पावसा आहेत, त्याबद्दलही स्पष्ट मी व्हिडिओ करणार आहोत. फक्त एवढे चक्रीवादळ भिजू द्या एवढं. जिंतूर तालुक्यात, परभणी जिल्ह्यात सुद्धा काही ठिकाणी सध्या ढगबाग आलेले आहेत, त्या पद्धतीने पाऊस चालू आहे. पाऊस पडला का पडेल का? पडेल तुमच्याकडे बी काही ठिकाणी. आता इकडे बघा ठोंबरे सर, सर्वदूर तर नोंद नाही सांगितलेली, ऐंशी टक्के भागात तुमच्या झाला देखील आहे. हिंगोली, सेनगाव आहे, परत अठ्ठावीस एकोणतीसला परत पाऊस आहे. जळगावला सध्या नाही बंद होत, चार पाच दिवस तरी अजून तीस तारखेपर्यंत जळगावचा पाऊस बंद होत नाही. अधून मधून का होईना काही ना काही ठिकाणी येतच राहील तो. आता उद्याचं सांगायचं झालं तर जळगावच्या दक्षिणेकडील भागांमध्ये सकाळच्या पारी पण काही ठिकाणी असा पाऊस आहेच तुमच्या भागामध्ये. सिल्लोडला खूप पंडित सर भाऊ खूप पाऊस झालेला आहे, कशाला विचारता एवढे कमेंट करून, पाऊस आहे तुम्हाला उद्या पण, आज सुद्धा आहे. वैजापूर तालुक्यात थोडक्यात माहिती, वैजापूरचं सांगायचं झालं मित्रा तर आता सध्या काही ठिकाणी चालू आहे, तुम्ही ढग बघा आहे तिथे, वातावरण थोडं मोकळं झाल्यासारखं वाटतंय तुमच्या भागामध्ये काही काही ठिकाणी, पण ढगांचं आगमन झालेलं आहे. रात्री सुद्धा काही ठिकाणी पाऊस येऊ शकतो. सेलू, मानवत, परभणी आजही संध्याकाळपर्यंत जोर वाढणार आहे.
माजलगाव जिल्ह्या तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाला सुरुवात झाली. माजलगावचा विशेष करून उत्तरेकडील भाग म्हणजे आष्टी उत्तर साईड जे काही भाग येतात माजलगावच्या तिथे पावसाचं आगमन झालेलं आहे, ज्याची माहिती पूर्वकल्पना तुम्हाला दिलेली होती. वर्ध्याला पुढचे तीन दिवस अतिवृष्टी आहे, म्हणजे उद्यापासून म्हणतो मी, सॉरी अठ्ठावीस तारखेपासून, अठ्ठावीस आणि एकोणतीस वर्ध्यातले अनेक भाग त्या पावसाच्या रडारवरती येतील आणि हा पाऊस जास्त प्रमाणात असणार आहे. भलेही तो सगळ्या गावाला घेईल असं काही मी बोललेलंच नाहीये, पण तो पद्धत अशी आहे की सत्तर साठच्या व्याप्तीचा विषय आहे. त्यामध्ये तीन प्रकार म्हणू शकतात, काही ठिकाणी पेंडवलता, काही ठिकाणी जास्त ते अति जास्त अशा प्रकारची तिची नोंद आहे. अकोटला सध्या काही ठिकाणी झाला आहे मित्रा पाऊस, आता सध्या वातावरण थोडंसं मोकळं आहे, पण पाऊस येणार तुम्हाला उद्या पण. आणि बघा ठीक आहे, तुमची इथं पूर्ण डिटेल देऊन टाकतो. चंद्रपूरला परत मंगळवारी म्हणजेच दिनांक अठ्ठावीस तारीख चंद्रपूर, वर्धा, नांदेड परिसरात परत एकदा पावसाची मजल वाढते, म्हणजे गेलाच नाही तर वाढेल कशी. परभणी तालुका सुद्धा आहे, हिंगोली परिसर सुद्धा आहे अठ्ठावीसच्या रडारवरती. यवतमाळ भरपूर आहे, यवतमाळची जवळपास सगळी इच्छा पूर्णच होऊन जाईल. चंद्रपूरला काही ठिकाणी नदी नाले वाहतील अशी परिस्थिती आहे. नागपूर, अमरावती हा देखील भाग याच्यामध्ये येतोय. गोंदियाला सुद्धा अतिवृष्टीचा इशारा त्याच टायमिंगला असेल. याच काळात छत्रपती संभाजीनगर पुन्हा आहेच. एकंदरीत परिस्थिती खराब आहे, परिस्थितीचा सामना करावाच लागणार आहे. तर मित्रांनो जय शिवराय. मी माहिती पूर्ण दिली आहे, सगळी माहिती परत एकदा ऐका.